आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. मुंबईत आज शिवसेना पक्षाच्या वतीनं जिल्हा परिषद व पंचायत समिती तसेच नगरपालिका निवडणुकीची आढावा बैठक झाली. या बैठकीत सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली सांगोला तालुक्याचा आढावा सादर करण्यात आला. या बैठकीत शहाजीबापूंनी सांगोला तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक मोठ्या ताकदीनं लढवण्याचा निर्धार व्यक्त केला. शिवसेना नेते खासदार श्रीकांत शिंदे यांनी शिवसेना पक्ष आपल्या पाठीशी ठामपणे उभा राहील असा शब्द शहाजीबापूंना या बैठकीत दिलाय. आज मुंबईत शिवसेना पक्षाच्या वतीनं आयोजित स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक जिल्हा परिषद व पंचायत समिती तसेच नगरपालिका यांचा सोलापूर जिल्ह्याचा आढावा घेण्यात आला. मंत्री दादासाहेब भुसे यांच्या जंजिरा बंगल्यावर सांगोला तालुक्याचा आढावा सादर करण्यात आला. यावेळी माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगोला नगरपालिका, पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुका ताकदीनिशी लढू व कार्यकर्त्यांना न्याय देऊन विजयश्री खेचून आणू असा शब्द दिला. यावेळी पक्षाचे नेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आमचे नेते शहाजीबापू असून बापूंसाठी सर्व ताकदीनिशी शिवसेना व शिंदे कुटुंब त्यांच्या पाठीमागे राहील असा शब्द दिला. यावेळी पक्षाचे नेते आमदार विजय बापू शिवतारे यांनी सांगोला तालुक्यामध्ये आवश्यक असणाऱ्या निवडणुकीसाठी लागणाऱ्या तयारीचा आढावा घेतला. यावेळी पक्षाचे सचिव संजय मोरे, भाऊसाहेब चौधरी, नीलमताई गोरे तसेच अन्य नेते उपस्थित होते. सांगोला तालुक्याच्या वतीनं प्राध्यापक संजय देशमुख सर यांनी नगरपालिका विभागाचा आढावा मांडला. अन्य नेत्यांनी आपले विचार व्यक्त केले. या बैठकीस युवा सेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सागर पाटील, तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, विधानसभा प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख, गटनेते आनंदाभाऊ माने, उपजिल्हा प्रमुख जगदीश पाटील, युवा सेना नेते गुंडादादा खटकाळे, दीपक दिघे, आनंदा गोंगडे, प्रशांत धनवजीर, अस्मीर तांबोळी, माऊली तेली, सोमेश यावलकर, ज्येष्ठ नेते विजयदादा शिंदे, समीर पाटील, अजिंक्य राणा शिंदे, रवी शिंदे, जिल्हाप्रमुख अमित पाटील, दादासाहेब काळे, राजेंद्र हजारे तसेच भाळवणी गटाचे नेते धनंजय काळे, महूदचे नेते संजय मिटकरी यांच्यासह असंख्य पदाधिकारी उपस्थित होते.
सुमारे दोन तास चाललेल्या या बैठकीत बूथनिहाय चर्चा होऊन सर्वसंमतीने काही निर्णय घेण्यात आले. तर मंडळी, मुंबईत आज झालेल्या आढावा बैठकीत शहाजी बापूंनी सांगोला तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकल्याचं दिसतंय. मागील काही दिवसांपूर्वी बापूंनी शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्या युतीच्या माध्यमातून एकत्रितपणे सांगोला तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवल्या जातील असं जाहीर केलं होतं. आज मुंबई इथं झालेल्या या बैठकीत सांगोला तालुक्यातील पक्षाच्या ताकदीचा अंदाज सर्वांना देण्यात आला. त्याशिवाय सांगोला तालुक्यातील विविध जिल्हा परिषद गट आणि पंचायत समितीमध्ये कशा पद्धतीने उमेदवार द्यावेत, पक्षाची भूमिका या गटांमध्ये कशी राहील, याशिवाय सांगोला नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीबाबतही सविस्तरपणे सादरीकरण करण्यात आले. माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्या मनोगतानंतर शिवसेना नेते खासदार श्रीकांत शिंदे यांनी शहाजी बापूंना ताकद देण्याचा शब्द दिलाय. मंडळी, शहाजी बापूंनी आज मुंबईतल्या या आढावा बैठकीत एका अर्थानं सांगोला तालुक्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ताकदीनं उतरण्याचा निर्णय घेतल्याचं दिसतंय. मंडळी, मागील पाच वर्षात शहाजी बापू सांगोल्याचे आमदार असताना त्यांनी सांगोला तालुक्यात विकास कामांचा डोंगर उभा केला होता. त्यांनी सांगोला मतदारसंघासाठी सुमारे पाच हजार कोटी रुपये निधी आणून विकास कामे केल्याचा दावा त्यावेळी निवडणुकीत केला होता. त्यांच्या कार्यकाळात सांगोला तालुक्यातील विविध गावातील रस्त्यांचे प्रश्न मार्गी लागले होते. अनेक गावातील दवाखानेही बापूंच्या प्रयत्नातून बांधण्यात आले होते. तालुक्यात विविध पाणीपुरवठा योजनाही कार्यान्वित करण्यात आल्या होत्या. बापूंनी केलेल्या या कामाच्या बळावरच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढवली जाईल असं एकूण वातावरण दिसून येत आहे. बापूंची ही कामे त्यांच्या उमेदवारांच्या पदरात मतांचा जोगवा टाकतील का हे आगामी काळात दिसून येणार आहे. तर मंडळी, तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.